विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. ओ दिंडी चालली हो, दिंडी चालली चालली विठ्ठलाच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला. घुमे गजर हरिनामाचा, घुमे गजर हरिनामाचा, भक्त नामात रंगला, भक्त नामात रंगला. हो चालली चालली. टिळा वैष्णव हेल्याले गळा हार तुळशी माळा, टिळा वैष्णव हेल्याले गळा हार तुळशी माळा. एक तारी देते साथ टाळ मृदुंगाच्या ताला, एक तारी देते साथ टाळ मृदुंगाच्या ताला. भागवताची पताका, भागवताची पताका आलिंगिते गगनाला, आलिंगिते गगनाला. हो हो चालली चालली. गळा दाटला भंग घोष विठूर कुमार.
माझे अध्यक्ष तसेच आजचे सत्कार मूर्ती माझे भाऊ उत्तमांना यांच्याबद्दल बोलायचं असेल तर माझ्या डोक्यावरती एक मोठी शिदोरी आहे. त्या शिदोरीतून कोणते शब्द बाहेर काढावे आणि ते शब्द तुम्हा सर्वांना आवडते असावे असे गोड शब्द मी तुमच्यासमोर सादर करत आहे.
भावांबद्दल बोलायचं असेल तर भरपूर बोलावं लागेल, कारण सुरुवातीतच त्यांची एकदम खडतर सुरू झाली. वयाची चार वर्ष असतानाच आईनं त्यांचे छत्र परमेश्वराकडे घेऊन गेली आणि त्या छत्राचं सांभाळ या समोर बसलेल्या दोन बहिणींनी केली. आई आणि बहीण ही दोन्ही नाती त्यांनी सांभाळली. पुढे कोणता मार्ग स्वीकारायचा आहे तर कोणतंही ज्ञान नसताना सुद्धा माझा भाऊ आज सेवानिवृत्तीपर्यंत येऊन पोहोचला. मी आणि भाऊ दोघेही अगदी जवळचे मित्र आहोत. कोणताही सुखदुःखाचा कार्यक्रम असू दे, त्यामध्ये पुढे येऊन सर्वांना मदतीचा हात देणे हे त्यांच्या नावात उत्तम जे नाव आहे त्या नावात सार्थ ठरतं. कारण तो नातं जात पंथ कोणतंही बघत नाही. आपलं कर्तव्य आहे, आपण कर्तव्य करत राहायचं, त्याचं यश परमेश्वर देईल. मग तो कुठचंही असू दो, शेताचा असू दो, इतर कोणतंही कार्य असू दो, ते अगदी मन मनावपणे सगळ्यांचं काम करतो. मी आणि अण्णांचं शिक्षण माझ्या कॉल I T आयचं पूर्ण झाल्यानंतर आम्ही दोघे चाललेलो होतो. आता ते विसरले असतील. मी त्याच्यापेक्षाही लहान आहे, आठ दहा वर्षांनी लहान आहे. आम्ही रस्त्याने चालत असताना अण्णा म्हटले, आता मला गावात राहायचं नाही आहे, मला काहीतरी करावं लागेल. अण्णा म्हटलं, आता तुला नोकरी शोधायची आहे ना, तर तुला एकच मार्ग आहे. आपल्या सर्व लोकांना माहिती आहे की आपल्या परिसरात नोकरीचं कोणतंही स्थान नसतं, आधार नसतो. फक्त एक मुंबई शहर एक आहे जिथं आपल्याला आधार मिळतो. मी म्हटलं, अण्णा गाव सोड आणि मुंबईला स्थायिक जा, नोकरीला जा. अण्णा त्याप्रमाणे मुंबईला गेले. मुंबईमध्ये महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीमध्ये ते इन्स्पेक्शन डिपार्टमेंटचे काम पाहत होते. आज त्या पदावरती जर असते तर आज अण्णा माझ्या उच्च पदावरती पोहोचले असते, परंतु त्यांना गाव प्रिय होता, ती माती प्रिय होती जिथे माझा जन्म झाला. त्या ठिकाणी त्यांनी मै-, पाच सहा वर्षे महिंद्रामधलं काढून एस टीचं एस टीत काम करावं, जिथे आपलं घर दार आपला परिवार आपल्यासोबत असेल.
हॅलो
कारण लहानपणापासूनच जे मायेचं छत्र त्यांचं उजळलेलं आहे ते कोणतरी माया देणारी माझ्याजवळ असावी म्हणून ते पुन्हा आपल्या गावी स्थान घेतलं.
हॅलो. पहिला रिटायरमेंटचा कार्यक्रम. हा सहा.
ते करत असताना लहान भाऊ, घरात अन्न बनवणार कोण नाही म्हणून लहान भावाचं लग्न केलं त्यावेळी आणि यांनी शिक्षण केलं.
ते प्रेमळी आहेत. त्यांच्या बाजूला बसलेली पत्नी आहे. ती पत्नी लहान होती, तिला ते आवडले की बाबा मला लग्न करायचं यांच्याशी करावं, जिथे माझा संसार सुखाचा होईल. म्हणून त्यांनी तिला पाहिल्यानंतरच पसंत केलं, पण वय लहान असल्यामुळे काही काळ त्यांनी थांबले आणि त्यानंतर त्यांनी लग्न केलं. आज या एस टी महामंडळानं त्यांना भरपूर दिलं. आमचंही जीवनामध्ये प्रवासाचं साधन जे असतं त्या प्रवासाच्या साधनामध्ये पहिला पाव ठेवण्याचा मान सन्मान आम्हाला एस टीनं दिला, कारण एस टीनं तर आमच्या सुरुवात झाली. भरपूर केलं, मुलांना शिक्षण केलं. आज जी मुलं माझ्यासमोर दिसत आहेत ती फार उच्च शिक्षित आहेत आणि ती जेवढी शिक्षित आहेत तेवढी प्रेमळही आहेत. सर्वांसाठी आपुलकी आणि प्रेम देणारी माणसं आहेत. हे सर्व करत असताना आज एक पर्व संपवून आपण दुसऱ्या पर्वामध्ये येत आहात. तुमचं नोकरीचं झालं, शिक्षण झालं, संसार झाला, आता आराम करायचे दिवस आले आहेत. मी अण्णाला एक विनंती करतो, अण्णा तू भरपूर करतो, दुसऱ्यासाठी करतो, भरपूर करतो, पण आता थोडे हात थांबव आणि सुरक्षित राहा, चांगला राहा, प्रवास कर, कुठेतरी फिरायला जा, आरोग्य उत्तम ठेव, कारण तुझं नावच उत्तम आहे. तू सर्वांसाठी आहेस हे सर्वांनाच माहिती आहे, ही ज्ञात आहे म्हणून ही सर्व लोक इथे तुझ्यासमोर उपस्थित आहे. तर माझी अशी विनंती आहे की आज जो एस टी महामंडळाने जो कार्यक्रम आयोजित केला, अतिशय उत्तम प्रकारचा हा कार्यक्रम आयोजित करणाऱ्या त्या आयोजकांनाही माझा नमस्कार आहे. यापुढे सर्व सुख त्यांना मिळत राहो आणि त्यांचं उर्वरित जीवन आनंदमय आरोग्यमय राहो एवढी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
अशी पाखरे येती, अशी पाखरे येती.